आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, Live Maharashtra Police Times. लोकशाही मार्गाने सार्वभौमत्व टिकवणे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे, अन्यायावरती मात करणारे एकमेव Live Maharashtra Police Times. लोकशाहीचा बुलंद आवाज व महाराष्ट्राचा. इतर मागास बहुजन. आत्ताची मोठी बातमी, लोकसंख्या जनगणना सोबत जातनिहाय जनगणना होणार. काँग्रेससह इंडियन आघाडीतील अन्य पक्षांनी जातनिहाय जनगणनेची मागणी करून केंद्र सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनेही देशाच्या जनगणनेच्या जातनिहाय जनगणना करण्याची तयारी सुरू केली. लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधी पक्षांनी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा प्रचारामध्ये केंद्रस्थानी ठेवला होता. यामुळे निकालामध्ये भाजपाला निर्विवाद बहुमताचा आकडा गाठता आला नव्हता. भाजपने राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्षांना सोबत घेऊन केंद्रात तिसऱ्यांदा सत्ता स्थापन केली. आता केंद्र सरकारने जातनिहाय डाटा संकलित करण्याच्या सूचना सचिवांना दिल्याचे सांगण्यात येते. देशात दर 10 वर्षांनी जनगणना केली जाते. याआधी 2011 साली जनगणना करण्यात आली होती. कोविडच्या संकटामुळे 2021 सालची जनगणना पुढे ढकलण्यात आली होती. केंद्र सरकारने जनगणनेचे काम कधी सुरू करणार याबाबत अद्याप अधिकृत दुजोरा दिलेला नाही. तथापि उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार जातनिहाय डाटा संकलित करण्याचे काम सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जातनिहाय जनगणना करतानाच जातनिहाय डाटा गोळा करण्यात येणार आहे. जनगणना करताना जातीचा कॉलम अर्जात नमूद करण्यात येणार आहे. विरोधक जातनिहाय जनगणनेची मागणी लावून धरत असल्यामुळे जनगणना रखडली असल्याचेही सूत्रांनी सांगितले. विरोधकांच्या नॅरेटिव्हचा फटका बसू नये यासाठीचा सावध पावले येत असल्याचेही सूत्रांनी सांगितले. यासाठीच सावध पावले टाकण्यात येत असल्याचेही सूत्रांनी सांगितले. 2011 साली काँग्रेसच्या नेतृत्वाखाली संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारने जनगणना केली होती. 2021 साली भाजपाच्या नेतृत्वाखाली रालोआ सरकारने सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल करून सपुआच्या काळातील जनगणनेवेळी करण्यात आलेल्या सामाजिक आणि आर्थिक जातगणना चुकीची असल्याचे निदर्शनास आणून दिले आहे. दरम्यान देशात बिहारमध्ये 2023 साली प्रथम जातनिहाय जनगणना करण्यात आली. कर्नाटकमध्ये 2015 साली काँग्रेस सरकारने जातनिहाय जनगणनेचे सर्वेक्षण केले, तथापि त्यांनी अहवाल जाहीर केला नाही. जाती पोट जातींचा आकडा किती? 1931च्या जनगणनेनुसार देशात एकूण 4147 जाती असल्याचा उल्लेख आहे. सामाजिक आणि आर्थिक जातगणनेची संख्या मात्र 46 लाखांवर असल्याचे भाजपाने सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे. प्रथमच डिजिटल जनगणना. केंद्र सरकारने पहिल्या टप्प्यासाठी जनगणनेसाठी 31 प्रश्नावली तयार केल्या आहेत, तर दुसऱ्या टप्प्यासाठी 28 प्रश्नावली असणार आहेत. आगामी जनगणना ही प्रथमच डिजिटल असणार आहे. नागरिक स्वतः ऑनलाईन माहिती भरू शकतील.
जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.